नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, अं, जो मी आता गावचा व्हिडिओ दाखवला तो ॲक्च्युली माझ्या भावाने शूट केला होता स्पेशली आपल्या चॅनलवर टाकायला. तर ती एक भरतगड म्हणून किल्ला आहे, तो मसुऱ्याला आहे, तो मे बी लोकांना एवढा माहिती पण नसेल, तर त्यांनी त्याचं सगळं शूट केलेलं. तर thanks to Bandu Shingre, अं, त्यांनी हा पूर्ण व्हिडिओ शूट केला होता आणि सगळं त्यांनी माहिती दिली होती. अं, आता आपण ॲक्च्युली चाललो आहोत, अं, जसं मी बोललो की आज शिबानी मॅमचं शूट आहे, तर त्या शूटला आपण चाललो आहे. त्यांचा एक इव्हेंट आहे सेंट रेजिसला लोअर परेलला, तर तिथे आपण चाललो आहोत. आणि तो शूट म्हणजे सगळं त्यांचा ॲक्च्युली रीलसाठी आपल्याला हे सगळं शूट करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी चाललो आहे. आता तिकडे मला थोडं शूट करायला कमी भेटेल आपल्या स्वतःसाठी, कारण की मी त्यांच्या ह्याच्यातच बिझी असणार, पण जेवढा चान्स भेटेल तेवढं मी शूट करेल. जसं जसं टाईम भेटेल त्याच्यामध्ये मी तुम्हाला शूट करून ॲटलिस्ट ते हॉटेल आणि अं, जे तिथे एन्व्हायरमेंट आहे किंवा त्यांचं जे इव्हेंट आहे तो मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. चला तर मग निघू आणि अं, भेटूया शोमध्ये. फायनली तिथे पोहोचलो. मला वाटलं लोअर परेल स्टेशनवरून टॅक्सी वगैरे भेटते, पण इकडे तर टॅक्सी वगैरे काय नाही, चालत जावं लागतंय. सो तरी जवळच आहे, पण मी टॅक्सीच्या हिशोबाने होतो, त्याच्यामुळे थोडं लेट झालं आहे. बट let's से, थोडं आता फटाफट चालतो त्याच्यामुळे, कारण की फटाफट नाही चाललं तर तिथे पोचायला लेट होत. त्याने एकचा टाईम दिला होता आणि एकचा टाईम दिला होता आणि आता कमीत कमी पाच मिनिटात मी आलो, म्हणजे पण दहा पंधरा मिनिटात रस्ता होता, पाच मिनिटात कंप्लीट केला. पोहोचलो आहे. हा बघा, हा फिनिक्स मॉल आणि याच्या पुढे हे इथे हॉटेल आहे. तर जाऊया तिथे. बाहेर ॲक्च्युली यांचा व्ह्यू बघ मस्त. मला आतून काय भारी दिसतंय, five star hotel वाटतं. सो आता यांचं इथे एक जस्ट डिस्कशन चालू आहे. ते विजय आनंद आहेत आणि यांना तुम्ही ओळखत असाल, हे आपल्याला पोगोवरती पहिले क्राफ्ट्स वगैरे शिकवायचे, त्यांचं जसं आता डिस्कशन चालू आहे. तर इथे व्ह्यू बघ मस्त. तिकडे शिवानी मॅडम आहेत, डिस्कशन चालू आहे. आणि इथे ते आपले विजय आनंद आणि यांना तुम्ही ओळखत असाल, समीर सोनी, एक ॲक्टर आहेत चांगले. आणि इथे थोडे अजून बसलेले आहेत.
तो आता यांचा लंच टाइम झालाय, तर तो आपण लंच करून घेऊया आणि नंतर, कारण शोचा टाइम ना थोडा पुढे झाला, त्याच्यामुळे जस्ट लंच करूया आणि नंतर मग त्यांचं शूट करायला जाऊया. मग मी तुम्हाला आतमध्ये जे त्यांचं इंटरव्ह्यू आहे ते पण दाखवतो.
आता आपल्याला जायचं आहे त्यांच्या इव्हेंटमध्ये. सगळे लोक चालले आहेत, आता थोडा फोटो फोटो घेऊ आणि निघू. सो बघा आतमधला इव्हेंट व्ह्यू एकदम भारी आहे. बघा सगळे बसले आहेत.
Hardships or the crazy days another parent may have, and not to judge them basis of how they are with their child, right?
ते ते तिथे जाऊन
Because I don't know their life. And I feel this kind of percolates in every area of my life. I, I feel like a different professional. I feel like a, you know, different in every other role I play in my life, brother, son.
तुम्ही तिकडे जे बसले आहेत नकुल आणि आणि शिबानी मॅम तिथे पुढे बसले. So आता यांचा शो आहे फेस्टिवल वेलबिंग अमूलतर्फे आणि हे जे हिरो बसले ते आहेत नकुल मेहता.
Sometimes uh, women, when they become mothers, they um, they find it really hard to balance their manage careers, and they also find they have a lot of guilt in going to work, you know.
वरती झुंबर बघा, झुंबर कशी मस्त लावलेत. तर आपल्याला बघायलाच भेटलं नसतं असं, पण चला ह्यांच्या नादाने आपल्याला बघायला तरी भेटलं.
But I feel that uh, we shouldn't stop chasing our dreams, you know, because your child is seeing you every day.
ते व्ह्यू बघा किती मस्त आहे.
He should see that the child, my mother check Um, um, so
तिथे सगळी लोकं बसली आहेत, कॅमेरा म्हणजे सगळं सेटअप आहे यांचा आणि तिकडे त्यांचा इंटरव्ह्यू चालू आहे.
it's very important to have that balance.
And I know a lot of you over here might have questions as well.
आता त्यांचा Award देण्याचं काम चालू आहे, ते अवॉर्ड देत आहेत.
Uh, sadly, we are running a little late, so you can connect for the questions offline outside the meeting.
पण इथे बघा सगळे असे बसलेत बघा कसे.
Thank you.
कसा व्हेन्यू असतो तो तुम्ही माझ्यातर्फे तरी ॲटलिस्ट बघा. माझं पण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, मी पण अशा व्हेन्यूमध्ये first टाईमच आलो आहे, त्याच्यामुळे माझा पण first experience आहे.
We have some special Australian White N E S nuts as well as gifts, so we will have a group photo of all of them together.
हो, इथे बघा यांच्या इथे पण असं अमूलने त्यांचं एक आउटलेट लावलं आहे आणि हे काहीतरी ऑस्ट्रेलियन मॅकमेज आहेत आणि हे मायका, इथे असे पण आउटलेट्स लावतात ही लोकं. आणि आता इथे त्यांचा इंटरव्ह्यू चालू आहे. आता हे कोणतरी व्हिज्युअल आर्टवाले आहेत, ते आपले पोगोवरती पहिले होते, ते ते बंद झालं वाटतं. पण हे इथे आणि आता याच्यानंतर शिबानी मॅडमचा इंटरव्ह्यू आहे. सो आपल्या मॅडम इथे उभ्या आहेत, फोटोज व्हिडिओ सगळं काढून तर झाले. आता जस्ट त्यांचं थोडंसं शूट करायचं आहे, थोडंसं गिटार वगैरे घेताना असं, आणि नंतर मग अजून एक मीटिंग आहे तिकडे जाईन बघू. तर बघ ते ते तुम्ही ओळखत असाल ते पोगोवर त्यांचं. आता यांचं ऑलमोस्ट शूट झालं. आणि हे आतमधला व्ह्यू आहे बघा. इकडे एक मला मस्त आवडलं की ते कॉफी ठेवायचं चांगलं स्पेस दिली आहे. कॉफी कशी ठेवली बघा. आणि त्याच्यानंतर कॉफीचं होत आहे, पण एक मस्त व्ह्यू आहे इथे. असं कुठे बघायला भेटेल बघून घ्या, फाईव्ह स्टारचा बाथरूम. <laughs> इथे बघा आधी ऑडिट अँड बोर्डिंग मीटिंग आहे L I C H F एलचं आणि ही त्यांची पूर्ण लेगसी रूम आहे. तर तिकडे मला वाटत नाही जायला भेटेल, बघूया जायला भेटतं का. साईडला बघा असं आहे लेगसी रूम, आतमधला व्ह्यू बघा.
ते लोक मस्त बसले, झोपलेत आणि इथून व्ह्यू बघा काय मस्त दिसतो. सी पूर्ण मुंबई लोअर परेल या साईडला बघा, मस्त लोअर परेलचा व्ह्यू दिसतोय. सो हा यांचा आहे लेगसी रूम. काय झुंबर लावले आहेत, वा वा वा, खूप छान व्ह्यू आहे. सो तुम्हाला इथे बुकिंग करायची आहे तर तुम्ही बुकिंग करायला येऊ शकता. जास्त नसेल, मला वाटलं पंचवीस तीस हजार रुपये तरी असेलच एका रात्रीचे. सो हा लेगसी रूम तुम्ही घेऊ शकता. बघा, एका दिवसासाठी तरी असं वाटायला पाहिजे ना, अरे वा, थोड्या दिवसासाठी तरी, थोड्या वेळासाठी तरी आपण श्रीमंत असं वाटलं पाहिजे. सो इथून इथून ह्या लेगसी रूमचा व्ह्यू बघा पूर्ण, लेगसी रूम व्ह्यू मस्त आहे ना. इथे पण किती मस्त लावलं आहे बघा, पूर्ण रीडिंग रूम आहे आणि मग हा आउटडोर आहे, आउटसाईडला जायला रस्ता. आणि मला वाटतं इथे डायरेक्ट लिफ्टनी इथे एंट्री इथे पण आहे, डायरेक्ट किंवा लिफ्ट आहे असं वाटतं. हो, लिफ्टच आहेत. सो मस्त असा रूम बनवला आहे आणि इथे सिटिंग अरेंजमेंट पण बघा किती मस्त आहे. त्यांचा खालचा एरिया आहे. सो फायनली जर तुम्ही इकडे येत असाल तर तुम्हाला अशी बी एम डब्ल्यूची गाडी पण येईल घ्यायला. आपलं इथलं मीटिंग झालं आहे, काम झालं आहे, तर आपल्याला जायचं आहे. तो तो आता दुसरी मीटिंग आहे, त्याला आता लेट झालं होतं, त्यांनी पाच वाजता बोलवलेलं, पण मी अजून तर पण मी अजून इथेच आहे लोअर परेलला. तर आता ती मीटिंग मला वाटतं कॅन्सल करावी लागेल. त्याच्यामुळे आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. बघूया आता कसा आधी तो काय बोलतो क्लायंट, की बाबा ये म्हणून किंवा नाही म्हणून. आणि जर नाही बोलला तर मला वाटतं उद्या जावं लागेल परत. सो आजचं शूटिंग झालं आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नाही आवडला तरी पण कमेंट करून सांगा, आवडला तरी पण सांगा, जेणेकरून मला थोडं असं आता नवीन आहे स्टार्ट केलं बरोबर, तर थोडं असं वाटेल की हां चला आपण जे करतो आहे ते लोकांना आवडतं आहे आणि त्यात काही इम्प्रूव्हमेंट असतील तर त्याही सांगा. म्हणजे जसं एक्झाम्पल तुम्हाला या बिझनेसबद्दल माहिती करून घ्यायची असेल किंवा कसं करतो आपण, क्लायंट कसे घ्यायचे असतात किंवा आपण त्यांच्याशी बोलायचं कसं किंवा हे प्रश्न त्यांचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे, त्याच्याबद्दल तुम्हाला काही हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही ते विचारू शकता. आणि व्लॉग्समध्ये पण काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर ते पण तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. जेवढं तुम्ही सांगाल तेवढं मला हेल्प होईल इम्प्रूव्ह करायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ते लाल बटन आहे ना, त्याला चांगला तोडा, चेचा, आपल्या गावच्या भाषेत कसं बोलतात चेचा, एवढा तोडा त्याला <laughs> आणि त्याला सबस्क्राईब करा आणि त्या लाईकला पण तोडा. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.